नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गायींचा सांगोला बा गाय बाजार पाहिल्यानंतर आता आपण म्हशींचा बाजार पाहणार आहोत. तर आजची तारीख आहे एक जून दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार. काय किंमत सांगता ह्याची? एक लाख वीस हजार रुपये या म्हशीची किंमत सांगतायत. गावरान म्हैस आहे. तर या ठिकाणी नोट चालू आहे, गिरायक आहे. बाया नंबर सांगा तुमचा.
सत्याहत्तर चव्वेचाळीस ऐंशी त्रेचाळीस झिरो सहा
सत्याहत्तर चव्वेचाळीस ऐंशी त्रेचाळीस झिरो सहा. गाव कोणतं आपलं?
सहावे.
सावं. किती लिटर दूध पिलंय?
म्हशीला अकरा लिटर दूध आहे.
अकरा लिटर दूध. चालतंय, ठीक आहे. शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण? शेतकरी आहे, व्यापारी आहे? शेतकरी आहेत म्हणतायत. तरी पण मित्रांनो, खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. तर पाहू शकता, ही मोरा रिंगवाली म्हैस आहे. दाढाला वगैरे मीडियम मध्ये आहे. तरी किती वेत आहे?
हा, ते तिसरा आहे.
किती वेत? काय किंमत सांगता?
ती एक सत्तर.
एक सत्तर. दूध किती पिले मागच्या?
दूध दिला आठ आठ लिटर.
आठ आठ लिटर. बर, मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस चौतीस तेवीस अठ्ठावन्न अठ्ठावन्न.
नव्याण्णव बावीस चौतीस तेवीस अठ्ठावन्न. गाव कोणतं?
मूल्य
मोल्ले. चालतं, ठीक. वेत किती आहे तिचं?
कोणत्या तिसऱ्यांदा यायला त्या एखायचं नाही.
आणि हिचं किती वेत आहे? बर बर, चालतं, ठीक. एक लाख सत्तर हजार किंमत सांगतात मित्रांनो. तर दुसरी म्हैस आता कवर करू. पाहू शकता मित्रांनो, पार्टी म्हैस आहे. तर हा नाही इकडे फिरू वासरू आहे काय? तर पाहू शकता, हे वासरू आहे. साधारणतः चार पाच महिन्याचे वेलेले. काय किंमत सांगता?
काय किंमत सांगल्या बाबा?
काय किंमत सांगता?
किंमत काय हिची किंमत आहे पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. दूध किती आहे चालूला?
दूध नऊ लिटर आहे.
नऊ लिटर चालूला. बर, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल अठ्ठ्याण्णव चौतीस एकशे बावीस सातशे एकाहत्तर.
अठ्ठ्याण्णव चौतीस एकशे बावीस सातशे एकाहत्तर. गाव कोणतं?
गाव तासगाव.
गाव तासगाव. शेतकरी आहे, व्यापारी?
शेतकरी.
चालतंय, ठीक. तरी पण मित्रांनो, सर्व गोष्टी तपासून खरेदी करत जावा, कारण व्हिडिओमध्ये काय काय गोष्टी मला बोलता येत नाही.
आमच्यातलं कोणतरी गेलं तर
तर
मला काय नाही.
दुसरी म्हैस आता कव्हर करू. पाहू शकता आता ही मित्रांनो, ठेप्याला वगैरे चांगली म्हैस आहे. कोण आहे मालक ह्याचा? तुम्ही आहे का? काय किंमत सांगता ह्याची?
दिले एक लाखाला.
लाखाला दिली काय? किती लिटर पिलेला आहे दूध मागच्या वेळेस?
चौदा लिटर एक दोन टायमाला.
चौदा लिटर. दोन टायमिंग चौदा लिटर दूध पिलेला म्हणतायत. एक लाख रुपयाला ही म्हैस दिलेली. तर ठेप्याला वगैरे कासाला चांगली म्हैस आहे, पाहू शकता. साठ हजार रुपयाला दिली. पहिला राव आहे ना? दाताला कशी? घेणार कोण आहे खरेदी? हे आहे का? गाव कुठलं आहे तुमचं?
सिद्धनाथ, तालुका जत, जिल्हा सांगली.
सिद्धनाथ. गाव? जिल्हा सांगलीच आहे.
हा, सांगोला.
तुम्ही? सांगोला. चालतो, ठीक.
तुम्ही करून दिला व्यवहार?
हा.
चालतं, ठीक. साठ हजार रुपयाला व्यवहार झालेला आहे ह्याचा. काय किंमत सांगता याची?
म्हणजे एक लाख पंचावन्न हजार.
एक लाख पंचावन्न हजार. दूध किती पिलंय मागच्या याताला?
पहिल्याला चालले चौदा लिटर.
पहिला रोला चौदा लिटर.
हा.
दुधाची बोली देत आहे का?
वय देऊन बोलील काय अडचण नाही.
शेतकऱ्या व्यापार आहे?
आपला व्यापार आपण मग शेतकऱ्यापासून आपण गॅरंटी आणली.
शेतकऱ्यापासून म्हैस आणलेले आहे, व्यापार आहे ह्यांचा. तर अं, गाव कोणतं आपलं?
काय ती
दायटीच आहे काय? फायनल काय होईल म्हशी?
काय बसलं का तीन काय होईल येतं तिकडे एक वीस एक वीसच्या आसपास देऊन टाकू.
बैठकीला बसल्यावर कमी जास्त एक वीसच्या आसपास द्यायचं म्हणतायत. मोबाईल नंबर सांगा आपलं.
सत्तर त्र्याऐंशी सतरा चौतीस चौऱ्याऐंशी.
सत्तर त्र्याऐंशी सतरा चौतीस चौऱ्याऐंशी. नाव काय आपलं?
दिलीप पालवे दायटी.
दिलीप पालवे, दायटी. चालतंय, ठीक आहे. दाताला काय शिल्लक आहे का? कडदात कर. चालतंय, ठीक आहे. पाहू शकता हे रिंगवाले म्हैस. तर पंच्याहत्तरला ह्याचा व्यवहार झालेला आहे. खराब म्हैस आहे. पंच्याहत्तरला ह्याचा व्यवहार झालेला आहे. किती दिवस झाले वेलेले? काल वेले का? काय किंमत सांगतो याची? एक लाख वीस हजार. दूध किती पिलं हिचं?
पहिला दहा दिले.
पहिला रोलला. मोबाईल नंबर सांगा बर.
अठ्ठ्याण्णव नव्वद चौतीस बावीस त्र्याहत्तर.
बर बर. गाव कोणतं आपलं?
कराड.
कराड. व्यापार ना आपला?
हो, या.
चालतं, ठीक आहे. किती द्यायची म्हशी?
फायनल एक दहा.
फायनल एकदा. चालतं, ठीक. पाहू शकता मित्रांनो, हे दुग्गल मधली म्हैस आहे, प्युअर मुराना, परंतु ठेप्याला वगैरे चांगले. काय किंमत सांगता ह्याची? एक दहा. द्यायचं घ्यायचं काय होईल? बारकी म्हैस आहे जरा हाईटला वगैरे. काय होईल फायनल?
मस्त भारी आहे ते.
बाहेर आहे का? किती पिलंय मागच्या वेताला?
हा.
मागच्या वेताला दूध?
दहा दहा.
दहा लिटर. मोबाईल नंबर सांगा.
तुमचा आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सातशे सातशे शहाऐंशी सातशे अठरा.
हम्म. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सातशे शहाऐंशी सहाशे अठरा.
सातशे अठरा.
गाव कोणता आहे?
कराड.
कराडचा आहे. व्यापार ना आपला?
हा.
व्यापार.
हा, या.
पाहू शकता, व्यापार आहे कराडचे आहेत. एक लाख दहा हजार रुपये म्हणतायत फायनल. म्हैस छोटे, जात्याला दुग्गल मध्ये, मुरामध्ये नाही. तर दहा लिटर पहिला रोला पिलेला आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. त्याचबरोबर मित्रांनो, थोडक्यात परंतु चांगल्या म्हशी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तर अ, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आपण इथे थांबणार थांबवणार आहोत. धन्यवाद.